तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण सर्वजण? मी आहे तुमचा लाडका Sumedh Kamble आणि आजच्या व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. कारण आजचा व्लॉग होणार आहे खूप खास, वसमत टू पाहणार आहोत Amravati चा प्रवास. तर हा व्लॉग शेवटपर्यंत पहा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग या व्लॉगला सुरुवात करूया.
मग आमचा तर प्रवास या कारीमध्येच होणार होता वसमतपर्यंतचा. मग कारीमध्ये बसून मस्तपैकी गेलो वसमतमध्ये आणि काही वेळ लागला, पण वसमतला पोहोचल्याच्या नंतरला घेतला बघा हे रेल्वे स्टेशनहून पहिलं आपलं तिकीट आणि मग झाला प्रवास सुरू. प्रवास सुरू झाल्या झाल्या बघा किती छान वाटत आहे बाहेरचं वातावरण. नंबर एकमध्ये झुकझुक झुकझुक आगीन गाडी नंबर एकमध्ये पळत होती आणि मजा येत होती, कारण खूप दिवसाच्या नंतरला मी पण जात होतो Amravati ला. आणि जे काही माझे व्ह्युअर्स आहेत मला सांगा की आपणही कोणी Amravati चा आहे का? बाकी बाहेरचा नजारा किती सुंदर दिसत आहे, मला माहिती नाही व्हिडिओमध्ये कसं दिसत आहे, पण ॲक्च्युअलमध्ये खूप सुंदर होता. आणि काही वेळानं आम्ही वाशिमला पोहोचलो होतो. वाशिमला पोहोचल्याच्या नंतरला थोडा वेळ ट्रेन थांबली आणि नंतरला पुढच्या स्टेशनवर जाऊन आतमध्ये थांबली.
मित्रांनो, काहीतरी प्रॉब्लेम आला त्याच्यामुळं आपली रेल्वे तर थांबलेली आहे बघा इथेच रेल्वे स्टेशनवर. तर रेल्वे स्टेशनचं नाव काय पुढे बघा.
तर हे आहे या रेल्वे स्टेशनचं नाव, बघू शकता.
तर आता इथे की आणखी किती वेळ थांबणार आहे काही गॅरंटी नाही. दहा पंधरा मिनटं आणखीन थांबणार आहे म्हणे, कारण क्रॉसिंग चालू आहे. सो थांबूयात. आणि आधीचा शूट मी थोडा थोडा टाकत आहे, कारण घ्यायला वेळ मिळाला नाही, डायरेक्ट ट्रेनमध्ये बसलो. बाकी आता लवकरच अमरावती येत आहे, बाकीचे शूट तिथले पण पाहत राहा, चालूच आहे.
काही वेळ लागला आणि नंतरला मग रेल्वेचा प्रवास पुन्हा एकदा सुरू झाला. तर मस्त मी इथं बसलो होतो रेल्वेमध्ये, अर्धा एक तास लागला तिथून अचानक क्रॉसिंग आल्यामुळं. मग काही वेळानंतरला मी पोहोचलो बघा सीधा Amravati ला. मग आल्या आल्या दर्शन झालं बघा आपल्या देशाच्या सन्मानाचं, ते म्हणजे तिरंग्याचं. मग त्याला वंदन करून पाहिलं हे बघा नाव, हे आहे Amravati चं नाव. आणि वर पाहू शकता काळी चिमणी जी जब्याच्या पिक्चरमध्ये होती, फॅन्ड्रीमध्ये, काय तीच आहे ना. मग बसलो ऑटोमध्ये एकदम निवांत आणि काकाशी गप्पा गोष्टी करत करत पोहोचलो बघा आम्ही तपोवनला. तर हे तपोवन आहे बघा, एवढं सुंदर वातावरण आहे इथलं, ते तर आता तुम्हाला पुढे कळणारच आहे की बघू शकता किती सुंदर बनावट आहे. हे माझे बाबा आहेत.
मित्रांनो, मी तर आलो होतो बघा माझ्या आजोबाच्या इथं, आजोबाच्या भावाच्या इथं, म्हणजे माझे आजोबाच पडतात आणि ते राहतात तपोवनमध्ये अमरावती इथे. त्यांना भेट देण्यासाठी आलो होतो. तर येतानाचा प्रवास तर पाहिला तुम्ही, बाकी इकडचा नजारा पण पहा. आणि खूप काही गोष्टी पाहणार आहोत आपण, फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बाबा, ही दररोज येते का इथं?
लय ढोरात आमचे खंड दोन खंड.
तुम्ही दररोज टाकता का म्हणलं हिला?
मग सांगू दे.
या कुत्र्याला पण दररोज टाकत असता? दररोज येते येते बाबा तुमच्या इकडं?
हो हो. चो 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 मोठी ग लय आहे, मोठी आहे मोठी. मी तिला घासलं सकाळी. लय ढोर आहे.
दररोज येत?
माझ्या बाबांचा खूपच जीव आहे बरं का जनावरांमध्ये. आणि ही गाय जी आहे ही दररोज येते अंगणामध्ये आणि तो कुत्रासुद्धा तो बाजूचा आहे ना, तो सुद्धा येत असतो इथे. आणि बाबा माझे न चुकता त्यांना भाकरी वगैरे देत असतात. माझी आई आणि बाबांचा एक छानसा फोटो घेतला. खूपच आनंद होत होता, कारण शेवटी बाबा आहेत. बाबाला पण खूप आनंद झाला मी इतक्या दिवसाच्या नंतरला तिकडे गेलो. तर तुम्हाला कसं वाटत आहे ते पण कमेंट करून सांगत जा. माझी आई, मी आणि माझे बाबा होऊ शकता गाईसोबत कशी दिसत आहे. त्यानंतरला पूर्ण आम्ही तपोवन हिंडलं, इथे काय काय गोष्टी आहेत त्यासुद्धा पाहिल्या आणि बाकी इथलं वातावरण म्हणजे.
तर तपोवनमधलं वातावरण जर सांगायचं म्हटलं तर एकदम प्रसन्न. इथली व्यक्ती, इथली माणसं एकदम साधीभोळी आणि एकदम मनमिळाऊ. खूप चांगलं वाटलं यांना भेटून. आणि इथे सगळे काही ज्यांना कुष्ठरोग, काहीतरी शरीराच्या संबंधित आजार आहे जो की लवकर बरा होत नाही किंवा बरा होतच नाही, असे लोक इथे येऊन राहत असतात आणि त्यांच्यासाठी हे काही पूर्ण तपोवन बनलेलं आहे, जे सगळी काही योग्य सुविधा सोय त्यांची घेत असतं, अगदी आरोग्यापासून जेवणापर्यंत सगळं काही. तर तुम्ही कधी Amravati ला आलात तर नक्कीच या तपोवनला भेट द्या आणि इथल्या गरजू लोकांशी बोला, भेटा आणि दोन शब्द त्यांना पण चांगले बोला, जेणेकरून त्यांना पण खूप चांगलं वाटले, त्यांच्या मनाला पण आनंद होईल. नक्कीच हा तुम्हाला व्लॉग तर आवडला आहे, मला खात्री झालेली आहे. लाईक ते केलेलं आहे तुम्ही, पण कमेंट पण करून जा आणि नक्की तुम्ही येणार आहात का नाही तर ते पण सांगा.